आपण ज्या भरतीची तयारी करत आहोत, आपली जी ड्रीम फोर्स आहे त्या फोर्सविषयी जाणून घेण्याची प्रत्येक मुलाची इच्छा असते. तर यासाठीच मी आज हा व्हिडिओ बनवत आहे. यामध्ये मी सांगणार आहे की मी 2021मध्ये भरती झाल्यानंतर तेव्हापासून तर आतापर्यंत माझा या नोकरीविषयी अनुभव कसा राहिला, मी भरती झाल्यानंतर कोणत्या चुका केल्या ज्या की तुम्ही करायला नको. तर चला सुरुवात करूया. सर्वात पहिलं तर तुम्ही SSC GD 2026ची आता भरती देणार आहे. यामध्ये तुमच्या जेवढ्या पण जागा आहे तेवढ्या सगळ्या ॲज अ कॉन्स्टेबल म्हणून आहे. तर यामध्ये जर काही मुलं अपयशी ठरले आणि ते या भरतीमध्ये भरती होऊ शकले नाही आणि त्यांनी फायनल केलं असेल, ग्रॅज्युएट असेल, तर त्यांच्यासाठी एक गोष्ट सांगतो. त्याच्या व्यतिरिक्त पण एक भरती येते, ती म्हणजे CPOची भरती असते. त्यामध्ये जर तुमचं फायनल झालेलं असेल, पहिलं तर फायनल करा, फायनल झालेलं असेल आणि अजून चांगल्या प्रकारे जर तुम्ही अभ्यास केला तर नक्कीच CPOमध्ये तुम्हाला भरती होण्याचा चान्स आहे. CPO ही अशी भरती असते, त्यामध्ये ज्या प्रकारे SSC GD मार्फत कॉन्स्टेबलची भरती होते, त्याचमार्फत CPO मार्फत पूर्ण या SSC GDमध्ये पूर्ण SSC GDच्या जेवढ्या फोर्स आहे त्यामध्ये आणि दिल्ली पोलीसमध्ये ॲज अ SIची भरती होते, ज्यामध्ये तुम्ही सब इन्स्पेक्टर डायरेक्ट बनता. जसं आपल्या महाराष्ट्र पोलीसमध्ये PSI बनता, तसं इथे सब इन्स्पेक्टर बनता CPO मार्फत. CPO विषयी जर माहिती लागत असेल तर नक्कीच कमेंट करा, त्याचीही माहितीचा मी व्हिडिओ बनवेल. मित्रांनो, CPOमधून जर तुम्ही SI भरती झाला तर एक लक्षात ठेवा, तुम्ही जेव्हा कॉन्स्टेबल भरती व्हाल, भरती झाल्यानंतर प्रमोशनना जर तुम्हाला SI बनायचं असेल तर तुम्हाला लगभग 26 ते 27 वर्ष लागतील. त्यामुळे तुमचं जर ॲज अ कॉन्स्टेबल सिलेक्शन झालं नाही तर हार मानू नका, तुम्ही अप्पर रँकची तयारी करा आणि यामध्ये SI भरती होऊ या. तुम्ही जर SI भरती होऊन आले तर तुम्ही लक्षात ठेवा, एक कंपनी असते, कंपनीचा छोटा भाग असतो BOP, त्यामध्ये तुम्ही डायरेक्ट 14 ते 15 माणसावर कमांड कराल. तुम्ही तिथले BOP commander असता, म्हणजे जे 15 लोक आहे तुमच्या हाताखाली असता. तर त्यामुळे हार मानू नका. एक लक्षात ठेवा, तुमचं नशीब कुठं लिहिलं आहे. जर तुम्ही चांगल्या प्रकारे मेहनत करत असाल तर तुम्हाला काहीतरी मोठी गोष्ट द्यायची असेल, त्यामुळे तुम्ही छोट्या गोष्टीमध्ये फेल होता. नक्कीच CPOची तयारी करा आणि त्यामध्ये भरती होऊन या. या CPO मार्फत दिल्ली पोलीस, CISF, SSB, ITBP अशा अनेक प्रकारच्या पोस्ट असतात. त्यामध्ये पण तुम्हाला चॉईस करावं लागतं की मला कशामध्ये ॲज अ SI भरती व्हायचं आहे. तर नक्कीच तुम्ही त्याचीही तयारी करत राहा. ही गोष्ट बऱ्याच महाराष्ट्रातील मुलांना माहिती नाही. तर चला माझा अनुभव सांगतो. मी 2021ला भरती झालो. जी 21-22ची भरती आली होती त्यामध्ये भरती झालो, ॲज अ कॉन्स्टेबल जॉईन केलं. त्यानंतर मला एक गोष्ट कळाली की भरती झाल्यानंतरही काही दिवस एक्सटेन्शन घेता येतं, म्हणजे भरती झाल्यानंतर आपण थोड्या दिवस आपली जॉईनिंग लेट करू शकतो. त्यामध्ये एक महाराष्ट्र पोलीसची खूप मोठी भरती येईल होती. जर मी ती एक्सटेन्शन घेतला असतं तर त्या टायमात सर्व काही मग अभ्यास क्लिअर होता, फिजिकल क्लिअर होतं, त्या टायमाला मी महाराष्ट्र पोलीसमध्येही भरती होऊ शकलो असतो. परंतु ते एक्सटेन्शनची गोष्ट मला खूप लेट माहिती झाली, तोपर्यंत भरपूर मुलांनी एक्सटेन्शन घेतलं होतं. त्यानंतर एक्सटेन्शन देणं तिथल्या लोकांनी बंद केलं, कारण की सर्व मुलं एक्सटेन्शन मागायला लागली होती. त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्हाला एक्सटेन्शन घ्यायचं असेल भरती झाल्यानंतर तर लगेच गेल्याबरोबर एक्सटेन्शन घ्या.
त्यांना काय होतं की तुम्ही पहिले पहिले मुलं असता तर तुम्हाला ते एक्सटेन्शन तुमचं मिळून जातं, परंतु जर तुम्ही लेट केलं तर तिथले काही नियम असतात, त्या नियमानुसार मग तुम्हाला एक्सटेन्शन मिळत नाही. ही एक गोष्ट लक्षात ठेवा. त्यानंतर जेव्हा आपण नेमकंच भरती होतो तेव्हा अनेक प्रकारच्या गोष्टी मनामध्ये येतात की यार आपण भरती झालो, आपण नोकरीला लागलो, खूप जल्लोष होतो, सर्व गोष्टी सगळीकडे आपलं नाव होतं. त्यामध्ये आपण एक गोष्ट विसरून जातो की आपण ॲज अ कॉन्स्टेबल भरती झालो आहे, यापेक्षाही आपण काही मोठं गोष्ट करू शकतो आणि आपण पूर्णपणे अभ्यासाला सोडून देतो. जसं की मी भरती झालो त्यानंतर मी अभ्यासाकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं, असं वाटलं यार खूप अभ्यास झाला, आता आता अभ्यास करायचा नाही. आणि ज्यानंतर आतमध्ये गेलो तेव्हा कळालं की मी खूप गलती केली. हे रिअलाईज झालं बघा मला 6 ते 7 महिन्यांना. कारण की मित्रांनो भरतीमध्ये तुमचा पूर्ण अभ्यास तुम्ही सुटू देऊ नका. भरपूर मुलं आहे माझ्यासोबत जे की अभ्यास करत राहिले, त्यांनी स्वतःचा अभ्यास सोडला नाही आणि आज रोजी ते इथून निघून गेले. कोणी त्यांच्या त्यांच्या राज्यामध्ये SI झालं, कोणी कोणी रेल्वेमध्ये लागलं, यापेक्षा अप्पर रँक मिळवली. हीच गलती तुम्ही करू नका. हाच संदेश सर्वात मोठा आहे या व्हिडिओद्वारे की तुम्ही जेव्हा आपण भरती व्हाल तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही फक्त ॲज अ कॉन्स्टेबल भरती झाला आहात, तुम्ही अजून यापेक्षा खूप मोठी गोष्ट मिळवू शकता. जर नाही काही झालं तरी जे SSC GDमध्ये तुम्ही भरती व्हाल यामध्ये डिपार्टमेंटल एक्झाम येतो LDC, यामध्ये तुमच्या व्हॅकन्सी निघतात SIच्या. यामध्ये जर तुम्ही चांगला अभ्यास करत राहिले हे 3 वर्ष तुमची नोकरी झाल्यानंतर हे तुम्हाला LDC द्यायला चालती. यामध्ये तुम्ही नक्कीच प्रत्येक वेळेस चांगला अभ्यास करत राहिला तर तुम्ही यामध्ये SI भरती होता, म्हणजे SI तुम्हाला ही रँक मिळून जाते. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, यामध्ये कॉम्पिटिशन कमी असतं, कारण की प्रत्येक मुलांना अभ्यास सोडलेला असतो. 3 वर्षात प्रत्येक मुलाने अभ्यास सोडलेला असतो, त्यामुळे तुम्हाला अप्पर रँक मिळवण्यासाठी सर्वात मोठी संधी असते. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा पण नोकरीला लागाल तेव्हापासून अभ्यास सोडायचा नाही. कधी का होईना जेवढा टाईम भेटेल तुम्हाला 1 घंटा 2 घंटा मॉक टेस्ट किंवा क्यूज, ऑनलाईन क्यूज सोडवत राहायच्या, ऑनलाईन टेस्ट सोडवत राहायच्या, त्याने तुम्हाला खूप फायदा होतो. भलेही तुम्हाला ट्रेनिंगमध्ये खूप अवघड जाईल, ट्रेनिंग इतकी अवघड जाईल मित्रांनो, जसं की मी भरती झालो होतो तेव्हा नेमकीच ट्रेनिंगला गेलो तर पहिल्या काही दिवसामध्ये असं वाटलं होतं की यार मी नोकरी सोडून देतो आणि भरपूर विचार केला नोकरी सोडण्याचा, परंतु घरची परिस्थिती हलाखीची असल्यामुळे मी नोकरी सोडू शकलो नाही आणि ते चांगलं झालं की नोकरी सोडू नाही शकलो. तुम्ही म्हणसाल की गेल्यानंतर नोकरीहून लवकर काढून टाकेल, पण एक लक्षात ठेवा, तुम्ही इथं आल्यानंतर तुम्हाला कोणीही नोकरी सोडून जाऊ देत नाही. प्रत्येक इथले ऑफिसर साहेब लोक, उस्ताद जे असतात त्यांना प्रत्येकाला माहीत असतात की किती कष्टांना हा मुलगा नोकरीला लागला असेल, ते तुम्हाला समजून सांगतात की नोकरी सोडू नको, असे अनेक प्रकारच्या गोष्टी तुम्हाला ते सांगतात आणि नोकरी सोडू देत नाही. जे मुलं म्हणत आहे की सर मी BSFमध्ये लागलो किंवा ITBPमध्ये लागलो, मला ह्या फोर्स नको आहे, मी महाराष्ट्र पोलीसची भरती मारतो, ते गोष्ट लक्षात ठेवा, तिकडेही कॉम्पिटिशन खूप आहे, तुम्ही तिकडेही नोकरीला लागणार नाही आणि हे पण तुमच्या हातचं जाईल आणि ते पण जाईल. सर्वात पहिले तरीला जॉईन करून घ्या आणि इथं मी जसं सांगितलं तसं अभ्यास करत राहा आणि दुसरी भरती मारा, पैसा सेव्ह करत राहा.
जेव्हा आपण नोकरीला लागतो पहिल्याच वर्षामध्ये काय करतो, जितका आपण पेमेंट येईल, पैसे येईल, तुम्हाला लगभग पहिल्या 3 महिन्यामध्ये पगार येऊन जातो. पहिल्या 3 महिन्यांचा पगार तुम्हाला एक खट्टी मिळतो, एकदाच मिळतो. ट्रेनिंगमध्ये पगार हा थोडा 10,000च्या आसपास कमी असतो आणि ट्रेनिंग झाल्यानंतर 10,000 पगार तुमचा वाढतो, कारण की इकडे आल्यानंतर तुम्हाला बॉर्डर अलाउन्स, TPT आणि अनेक प्रकारचे अलाउन्स लागतात. तर ते तुमचा पगार वाढल्यानंतर जसं की आपण नेमकीच भरती झालेलो असतो तर भरपूर गोष्टी करतो, एकदम कपडे घेणं, बॅग घेणं. पण लक्षात ठेवा, एक महिना जायला खूप टाईम लागतो आणि तुमच्याजवळ पैसा यायला एक महिना गेला म्हणजे तेव्हाच तुमच्याजवळ पैसा येणार आहे. त्यामुळे पैशाला सेव्ह करणं, बचत करणं शिका. त्याच टायमात या गोष्टी शिकल्या तर नक्कीच पुढे तुम्हाला अजून सोपं जाईल. नंतर एक गोष्ट लक्षात ठेवा की ट्रेनिंगमध्ये कोणतीही अशी गोष्ट करू नका ज्याने की तुम्हाला ट्रेनिंग डबल करावं लागेल. भरपूर मुलांच्या 5-6 महिने ट्रेनिंग होऊन जाते, जे 11 महिने ट्रेनिंग असते, त्यामध्ये ते 5व्या 6व्या महिन्यात ज्यादा एक्स्ट्रा एफर्ट लावण्याच्या नादामध्ये हातपाय मोडून घेतात आणि त्यामुळे त्यांना खूप प्रॉब्लेम होतो. आणि ध्यानात ठेवा, ट्रेनिंगमध्ये जर तुमचं एका महिन्याच्या वर सुट्टी गेली म्हणजे तुम्हाला एक महिन्याची रेस्ट टाईम असतो ट्रेनिंगमध्ये. जर तुम्ही हॉस्पिटलमध्ये जाऊन रेस्ट घेतला आणि ते रेस्ट जर तुमचे 30 दिवस काउंट झाले, ती ट्रेनिंग तुम्हाला तिथे सोडावं लागते आणि परत तुम्हाला ट्रेनिंगला बोलवण्यात येतं. त्यामुळे 30 दिवसाच्या वर होऊ देऊ नका. सर्वात पहिलं तर तुम्ही जो रेस्ट घेणार आहे तो बिनाकामीचा घेऊ नका. जेव्हा खरंच तुम्ही बिमार आहात तेव्हा घ्या, किंवा तुम्हाला खरंच तुमच्या पायाला प्रॉब्लेम झाला तेव्हा घ्या. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, कोणत्याही प्रकारच्या पायाला इजा, हाताला इजा होऊ देऊ नका. अनेक प्रकारचे लोक, उस्ताद लोक तुम्हाला म्हणतील की तुम्ही आता नापास होणार आहे, तुम्हाला हे जमत नाही आहे, तुम्हाला भीती अंगणं जमत नाही आहे, तुम्हाला रनिंग जमत नाही आहे. ध्यानात ठेवा, तुम्हाला कोणीही नापास करत नाही. सर्व मुलं एक खट्टी पास होतात. ही गोष्ट माझी लक्षात ठेवा, कोणीही नापास होत नाही. त्यामुळे एक्स्ट्रा एफर्ट लावायचं नाही, जितकं आपल्याकडून होतं तेवढंच करायचं. ट्रेनिंग अवघड जाईल, ट्रेनिंगमध्ये एक मन असं वाटेल की यार काय करू आता, परंतु लक्षात ठेवा ट्रेनिंगचे दिवस हे कधी परत येत नाही. त्या दिवसांना चांगलं एन्जॉय करून जगून घ्या. त्यामध्ये तुम्हाला अनेक प्रकारच्या गोष्टी, अनेक प्रकारचा आनंद बघायला मिळतो, प्रत्येक प्रकारचा सण साजरा होतो, प्रत्येक इव्हेंटमध्ये तुम्ही भाग घेत जा. त्याने कसं आहे, तुम्हाला एकदम तुमचं मन लागेल ट्रेनिंगमध्ये. लक्षात ठेवा, ट्रेनिंग हीच गोष्ट आहे की तुम्हाला जी 20-22 वर्ष नोकरी आहे तुमची पूर्ण करण्यास मदत करेल. तुमची जर ट्रेनिंग चांगली झाली असेल, तुमचं फिजिकल चांगलं असेल तर नक्कीच तुमचं फिटनेसही चांगल्या प्रकारे दिसेल. त्यामुळे ट्रेनिंगमध्ये अजिबात आळस करू नका, पूर्ण ट्रेनिंग क्लिअर करा. आणि यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा, खाण्यापिण्याकडे जास्त लक्ष द्या. जर ट्रेनिंगमध्ये जर तुमचं शरीर तुटतं आहे, तुमचं शरीर मसल्स जे तुटत आहे ट्रेनिंगमध्ये पूर्ण दिवस ट्रेनिंग करून, त्यासाठी जर तुम्ही काही खाल्लं नाही तर त्या मसलची वाढ होत नाही. त्यामुळे काजू, बदाम, भलेही थोडा पैसा जास्त लागला खाण्यापिण्यावर तर तो खर्च करा. माझ्या ट्रेनिंगमध्ये लगभग 5 ते 6 kg weight कमी झालं होतं. खूप मी शरीरानं वीक झालो होतो ट्रेनिंगमध्ये, कारण की मी जेव्हा भरती झालो तेव्हाच माझी काठावर चेस्ट भरली होती. याचा अर्थ माझं वेटही खूप कमी होतं जेव्हा भरती झालो तेव्हाच. परंतु मी ट्रेनिंग केली, त्यानंतर मी सुखरूप ट्रेनिंग करून माझ्या सेंटरला आलो, जे की मला एक बटालियन मिळते. तुम्हाला ट्रेनिंगमध्येच बटालियन मिळून जाईल तुमची, की तुम्हाला कुठे ड्युटी करायला जाणं आहे. जसं की तुम्ही ITBP ज्या बी बॉर्डर गार्डिंग फोर्समध्ये भरती झाले तर बॉर्डरच्या साईडनाच तुमची नोकरी असते, तुम्हाला एक बटालियन मिळून जाईल. ती बटालियन माझा चेंज पण होऊ शकते. त्यानंतर बटालियनला आल्यानंतर जेव्हा मी ट्रेनिंगला गेलो होतो तर असं वाटत होतं की ट्रेनिंग कधी समाप्त होते आणि जेव्हा बटालियनला आलो तेव्हा असं कळालं की यार ट्रेनिंगच चांगली होती. ट्रेनिंगमध्ये तुम्हाला ना कधी बंदूक घ्यायची गरज होती, ना तुमच्या कोणत्याही प्रकारचे तुम्हाला जिम्मेदारी होती. त्यानंतर तुम्ही जेव्हा नोकरीमध्ये कसम घेता त्यानंतर तुमच्या अनेक प्रकारच्या जिम्मेदाऱ्या वाढतात. जसं की तुम्हाला जिथे ड्युटी लावाल त्या ड्युटीमध्ये तुमची जिम्मेदारी असते. थोडीशीही चूक झाली तुमची तर तुम्हाला डायरेक्ट कोर्ट केस पण होऊ शकते, त्यानंतर तुम्हाला नोकरीहूनही काढून टाकू शकते. त्यामुळे फोर्समध्ये डिसिप्लिन हे खूप अव्वल दर्जाचं असतं, हे तुम्हाला ट्रेनिंगमध्ये सर्व काही शिकवलं जातं. अनेक टायमाला तुम्हाला असं वाटेल की आता भरपूर झाली भरतीची तयारी, आता मी भरतीची तयारी सोडून देतो. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जे पहिल्यापासून करत आलेले ते तुम्हाला सराव होऊन जातो आणि तुम्हाला कधी ना कधी त्यामध्ये यश येतं. परंतु त्या टायमापर्यंत तुम्ही गिवअप करू नका, त्या टायमापर्यंत तुम्ही तयारी करत राहा. ते म्हणतात ना, कुऱ्हाडीच्या शेवटच्या घावामध्ये लाकूड तुटतं, याचा अर्थ पहिले घाव कामीचे नव्हते. तुम्ही जी पहिली तयारी केलेली आहे हीच तुम्हाला शेवटच्या भरतीत का होईना पण कामी येईल. आणि लक्षात ठेवा, जोपर्यंत तुमचं वय SSC GDचं तोपर्यंत SSC GDचीच भरती मारा. मी टेलिग्राम चॅनलवर पण सांगत असतो तुम्हाला की कुठपर्यंत तुमचं वय, ओपन SC ST यांचं वय जाणून घ्यायचं असेल तर टेलिग्राम चॅनलवर जा. आणि मित्रांनो, तोपर्यंत तुम्ही SSC GDची तयारी करा. त्यानंतर तुमच्याकडे अनेक प्रकारच्या भरत्या, महाराष्ट्र पोलीस ही खूप जास्त वयापर्यंत चालते. त्यानंतर जर तुमची हाईट बसत नसेल तर तुम्ही नक्कीच ट्रेडमॅनची तयारी करा. ट्रेडमॅनमध्ये तुम्हाला खूप जास्त हाईटमध्ये सवलत मिळेल. आणि लक्षात ठेवा मित्रांनो, जोपर्यंत तुम्ही या फोर्सच्या फील्डमध्ये नोकरी तुम्हाला फोर्समध्ये पाहिजे ते तोपर्यंत सेंट्रल गव्हर्नमेंटच्या जेवढ्या पण फोर्सच्या नोकऱ्या येईल तेवढ्या सर्व मारत राहा. प्रत्येक फोर्सच्या नोकरीमध्ये तयारी करत राहा. तर की ही SSC GD आहे, यामध्ये जनरल ड्युटीवाले मुलं भरती होतात, तसेच ट्रेडमॅनची पण एक भरती निघते, त्याचीही अपडेट मी तुम्हाला टेलिग्रामवर वेळोवेळी देत राहतो. जाऊन टेलिग्रामला पण जॉईन करा. लक्षात ठेवा, ट्रेडमॅनची भरती ही प्रत्येक फोर्सची वेगळी वेगळी निघते. बार्बर, ड्रायव्हर, कुक अशा अनेक प्रकारच्या जागा असतात. यानंतर तुम्हाला जर भरती लवकर व्हायचं असेल आणि तुमचं कॉम्पिटिशन कमी करायचं असेल तर त्यासाठी मी एक गोष्ट सांगतो. ही गोष्ट तुम्हाला सहसा कोणी सांगणार नाही. जर तुमच्याकडं तुम्हाला कॉम्पिटिशन कमी करायचं असेल स्वतःमध्ये तर तुम्ही कोणतं ना कोणतं एक सर्टिफिकेट मिळवून घ्या. जसं की कुकचं सर्टिफिकेट झालं, जसं की वॉटर कॅरियरचं सर्टिफिकेट झालं किंवा ड्रायव्हरचं ड्रायव्हिंग लायसन्स झालं हेवी. याने काय होतं मित्रांनो, जसंही भरती निघते या गोष्टी सर्वांकडे नसतात. जसं की ड्रायव्हिंग लायसन, कुकचं सर्टिफिकेट किंवा ITI, अपेन्सीट अशा गोष्टी प्रत्येकाकडे नसतात. तिथे खूप कमी मुलं येतात आणि त्या कमी मुलामध्ये तुम्ही जर हुशार असाल तर तुमचा लागण्याचा जास्त चान्स असतो. त्यामुळे जर तुम्ही आता नेमकीच भरतीच्या तयारीमध्ये किंवा फील्डमध्ये उतरत असेल तर असं कोणतं ना कोणतं एक सर्टिफिकेट किंवा अनुभव सर्टिफिकेट किंवा डिप्लोमा करून ठेवा. या गोष्टीनं तुम्ही खूप लवकर भरती होता. तुम्ही स्टेनोग्राफी करू शकता, त्यानंतर पॅरामेडिकल करू शकता, असे अनेक डिप्लोमे. त्या डिप्लोमामध्ये जर तुम्ही डिप्लोमा करून घेतला तर तुम्हाला जेव्हा भरती निघेल तेव्हा त्यामध्ये अट असते की हा डिप्लोमा केलेला असावा. तर ते डिप्लोमा तुमच्याकडे असेल तर भरपूर मुलं असे की तुम्ही ते मागं सोडून देता. हुशार मुलं असूनसुद्धा त्यांच्याकडे जो डिप्लोमा नसतो आणि ती ते भरती अटेंड करू शकत नाही आणि त्यामध्ये तुम्हीच भरती होता. त्यामुळे ही एक छोटीशी गोष्ट आहे जी की तुम्हाला सांगणं खूप जरुरी होती. ही माझ्या टेलिग्राम चॅनलवर पण मी टाकेन. त्यानंतर मित्रांनो, माझा SSC GD विषयी अनुभव असा राहिला की SSC GD ही खूप चांगली फोर्स आहे. याला जे पण मुलं नावं ठेवतात, जे पण मुलं म्हणतात की सर आम्हाला तर हे सांगितलं गेलेलं आहे की या फोर्समध्ये खूप SSC GDमध्ये सर्व फोर्समध्ये खूप जास्त रिस्क आहे. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, रिस्क कुठं पण आहे. मरणारं जे मरणार आहे ते घरी पण मरणार आहे किंवा कुठं बी मरणार आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण ज्या परिस्थितीमध्ये भरतीची तयारी करतो, आपली जी परिस्थिती असते त्या परिस्थितीला बदलण्यासाठी 10वी पासवर जर कोणती नोकरी लागत असेल तर ती हीच आहे SSC GD. पहिली आर्मी भरतीमध्ये लागत होती तर ती अग्निवीर झाली आणि त्या अग्निवीरमध्ये जर तुम्ही भरती झाले तर तुम्हाला परत यामध्ये सवलत मिळणार आहे SSC GDमध्ये. मिलिटरीमध्ये 10% अग्निवीरांना सवलत आहे हेही तुम्हाला माहिती असेल. त्यामुळे पहिलीच SSC GDची तयारी करा, अग्निवीरला सोडून द्या. अग्निवीरमध्ये तुम्ही 4 वर्ष नोकरी कराल, त्यानंतर परत इकडे याल, SSC GD माराल. तर त्या अगोदर तुम्ही SSC GDची तयारी करा आणि इथंच परमनंट नोकरी घ्या. भलेही थोडा पेमेंटचा फरक पडतो आर्मीमध्ये आणि SSC GDमध्ये, परंतु बेस्ट नोकरी आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारची अशी नाही आहे की जी सुविधा तुम्हाला आर्मीमध्ये मिळते आणि इथे मिळत नाही. इथे तुम्हाला कॅन्टीनची सुविधा, हॉस्पिटलची सुविधा, त्यानंतर अनेक प्रकारच्या अशा गोष्टी आहे जसं की ड्रेस अलाउन्स, दिवाळी बोनस, अशा सर्व गोष्टी तुम्हाला इथे मिळतात. पैशाच्या बाबतीत बोलायचं झालं तर SSC GDमध्ये खूप पैसा आहे. ज्या ठिकाणी तुम्ही हाय अलाउन्स किंवा डेंजर एरियामध्ये ड्युटी कराल तिथेही तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे पेमेंट मिळतं. त्यानंतर अनेक प्रकारचे अलाउन्स मिळतात. सर्व प्रकारच्या गोष्टी आहे मित्रांनो. तुम्ही तुमची फॅमिलीसुद्धा ठेवू शकता, तुमचं डिपेंडेंट कार्ड बनवू शकता, ज्यामध्ये तुमचे आई, वडील, बहीण या सर्वांना जोडू शकता. आणि यांचा कोणत्याही प्रकारचा इलाज जर होणार असेल तर ते सर्व काही तुमच्या डिपार्टमेंटल मार्फत होईल. प्रत्येक मुलाला खर्चही मिळतो जो की चिल्ड्रन्स अलाउन्स म्हणून असतो. तर मित्रांनो, तुम्हाला जेव्हा तुम्हाला डिपार्टमेंट भरती करून घेतं तेव्हा तुम्ही पूर्ण प्रकारे डिपार्टमेंटवर निर्भर होऊन जाता. कोणतंच अशी गोष्ट नसते की जिथे तुम्हाला डिपार्टमेंट साथ देत नाही. अनेक प्रकारच्या सुट्ट्या मिळतात. भरपूर मुलं असे आहे की जे भरती होऊ शकले नाही आणि ते नाराज होतात. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यांचं वय 23च्या पुढे चाललं गेलं ओपनचं, तर ते लक्षात ठेवा की अशा पण भरत्या येतात की ज्यामध्ये 25 वर्ष वय असतं, परंतु त्या भरत्यांचे जे फॉर्म असतात ते ऑफलाईन पाठवावं लागतात. त्यामध्ये जास्त चान्स आहे की तुम्ही लागाल, कारण की मित्रांनो ऑफलाईन फॉर्मवर जास्त मुलांचं लक्ष नसतं आणि ही भरती खूप पारदर्शक होती. यामध्ये जरी तुम्हाला ऑनलाईन पेपर येईल, भरपूर शिफ्टमध्ये पेपर येईल SSC GDमध्ये, तर अनेक प्रकारच्या पेपरामध्ये अनेक प्रकारचा फरक बघायला मिळेल. कोणाचं लक चांगलं असेल तर त्यांना पेपर सोपा येऊन जाईल, नॉर्मलायझेशनमध्ये पण कोणाला शिल्लक मार्किंग कोणाला कमी येईल. परंतु जेव्हा तुम्ही ऑफलाईन फॉर्म भरलेला असेल त्या भरतीसाठी एकच पेपर तुमचा होतो. ट्रेडमॅनची भरती असू द्या किंवा अदर BROमध्ये भरती असू द्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या, हे तुम्ही SSC GDचा सिलेबसचा अभ्यास करताय, हा सिलेबस या सर्व भरत्यामध्ये असतो. तर नक्कीच त्या भरत्यांनाही ट्राय करा तुमचं जर वय SSC GDचं समाप्त झालं तर. आणि यामध्ये जरी भरती येत असेल ही ऑफलाईनची, तर त्या भरतीला तुम्ही ट्राय करत जा. असं नाही आहे की SSC GDची आज भरती मारली आणि आता यामध्ये कटलो मी तर एका वर्षानंच भरती मारेल. यामध्ये तुम्ही जेवढ्याही सेंट्रल गव्हर्नमेंटच्या भरती येत असेल त्या प्रत्येक भरतीला ट्राय करत जा. तिथे ऑफलाईन पेपर होतो आणि एकच पेपर सर्व मुलांना होतो, तर त्यामध्ये तुमचा लागण्याचा खूप जास्त चान्स असतो. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, भरती ही पूर्ण पारदर्शक असते, कोणत्याही प्रकारचा फ्रॉड या भरतीमध्ये होत नाही. आता मी बघितलं होतं अनेक मुलं मेडिकलसाठी काही लोकांशी कॉन्टॅक्ट साधत होते की सर आम्हाला एक माणूस आमचं मेडिकल पॉईंट काढून देतोय. मग लक्षात ठेवा, हे सर्व काही तुमच्यासोबत फ्रॉड आहे, तुमच्याकडून पैसे घेण्याचा त्यांचा गेम असतो आणि ते बरोबर तुमच्याकडून पैसे घेतात.
आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला त्या टायमाला नोकरीचं एवढं क्रेज असतं की मी आता भरती होणार आहे, त्या नादामध्ये आपण किती काही पैसा देण्यासाठी राजी होतो. परंतु ध्यानात ठेवा, तो पैसा तुमचा तसाच जाणार आहे. तुम्ही भरती झाला तर मनानं होणार आहे, तुम्हाला कोणीही SSC GDमध्ये पैसा घेऊन भरती करू शकत नाही. पूर्ण पारदर्शक भरती होते आणि प्रत्येक वर्षी भरती होते. त्यामुळे या नोकरीची चांगली तयारी करा. आपण मिडल क्लास फॅमिलीचे मुलं असल्यामुळे आपण सर्व कामं करतो, जसं की शेतात जाणं, उदडे येणं, सोयाबीन सोंगणं की वाळू भरणं, असे अनेक प्रकारचे काम करतो. त्या कामापेक्षा तर खूप सोपे कामं तुम्हाला इथे बघायला मिळेल. घर सोडून राहता तर लक्षात ठेवा, अनेक मुलं असे की ते तसे पण आपल्या गावातून बाहेर गावाकडे कामाला जातात किंवा आपल्या गावातून शहरामध्ये कामाला जातात, तर ते पण एका प्रकारचं घर सोडूनच राहणं झालं. तर त्यापेक्षा तुम्ही नोकरीतच या. आणि हो, तुम्ही हुशार असेल, ग्रॅज्युएट असेल तर अनेक प्रकारचे पेपर तुम्ही इथून NOC घेऊन देऊ शकता. त्या पेपराविषयी मी माहिती तुम्हाला माझ्या टेलिग्राम चॅनलवर टाकेल की तुम्ही NOC कसे घेऊ शकता आणि तुम्ही कशा प्रकारचे त्या नोकरीमध्ये लागल्यानंतर तुम्हाला एक रुपया इथं भरायची गरज नाही. इथं फक्त NOC जर तुम्ही घेतलेली असेल तर तुम्हाला हे डिपार्टमेंट सोडतं आणि त्या नोकरीमध्ये जितकी नोकरी झालेली आहे तेवढीच त्या नोकरीमध्ये काउंट होतं. SSC GDच्या नोकरीविषयी कोणत्याही प्रकारची माहिती लागत असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये विचारा. मी टेलिग्राम चॅनलवर माझा नंबरही टाकला आहे, तिथून तुम्ही माझा नंबर घ्या आणि मला मेसेज करा. त्या मेसेजचं उत्तर मी नक्कीच वेळ असल्यावर देईल.